ही एक मन सुन्न करून टाकणारी स्टोरी. अक्षरशः स्टोरी ऐकल्यानंतर तुमचं सुद्धा काळीज गोठून गेल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, तुम्ही सैराट चित्रपट बघितला असेल. कदाचित या सैराटपेक्षाही विचित्र आणि अक्षरशः तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आणणारी आणि काळजाला मनाला हुरहुर लावणारी ही स्टोरी एकदा ऐकून बघा. कारण मंडळी, खरं समाजामधलं जे वास्तव आहे हे वास्तव मात्र या स्टोरीच्या माध्यमातून तुमच्यासमोर येईल की एक बाप आपल्या मुलीसोबत असं काही करतो की अक्षरशः तुमच्यासुद्धा तळपायाची आग मस्तकामध्ये जाईल. परंतु भ्रम तुमच्या मनामध्ये असा निर्माण होईल की या ठिकाणी नेमकी चूक कुणाची, की त्या बापाची की त्या मुलीची, ज्या मुलीला जीवापाड जपलं, जिला अगदी लहानाचं मोठं केलं आणि त्याच मुलीला या बापानं तिच्या जीवनामधून उद्ध्वस्त केलं, नव्हे नव्हे तिचं जीवन संपवलं. म्हणूनच रक्तात भिजलेली हळद या आशयानं आजची ही स्टोरी तुमच्यासोबत घेऊन आलेलो आहे. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला तर बघूया ही स्टोरी नेमकी कुठली आहे, कशी घडली, यामागे सत्य काय, असत्य काय आणि खरंच हे समाजामधलं वास्तव आहे का, हे सगळं काही तुमच्या निदर्शनामध्ये येईल. मंडळी, जळगाव जिल्हा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा म्हणून तालुका आहे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये घडलेली ही घटना. वेळ होती सायंकाळची, साधारणतः 8 ते 9 वाजलेल्या होत्या आणि त्या दिवशी त्या ठिकाणी होता हळदीचा कार्यक्रम. म्हणजे दुसऱ्या दिवशी लग्न होतं आणि अगोदरच्या दिवशी हळद होती. आणि याच हळदीच्या समारंभामध्ये घडलेली ही एक हृदयद्रावक स्टोरी, हृदयद्रावक घटना आणि हीच घटना आता आपण सविस्तरपणे बघूया. मंडळी, धुळे जिल्ह्यातील श्रीपूरमध्ये राहणारे एक कुटुंब, किरण अर्जुन मंगळे. आता हे किरण मंगळे जे आहेत यांचं वय साधारणतः 55 वर्ष. अतिशय सुशिक्षित माणूस. सगळ्या नातेवाईकांमध्ये आपल्याला मान सन्मान भेटला पाहिजे आणि सगळ्यात जास्त म्हणजे आपली इज्जत राहिली पाहिजे याच विचारसरणीचा हा माणूस. खरं तर मंडळी, यांचं व्यक्तिमत्वही चांगलं, कारण SRPFमध्ये ते कामाला होते. SRPFमध्ये ते PSI या पदावरती होते आणि आता ते रिटायर झालेले होते आणि आता ते श्रीपूरमध्ये धुळे या ठिकाणीच वास्तव्याला होते. मंडळी, त्यांचं कुटुंब म्हणजे अगदी सुंदर कुटुंब. त्यांची एक पत्नी आणि त्यांची दोन मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा. त्यांच्या मुलीचं नाव तृप्ती. आता ही तृप्ती, हिचं वय साधारणतः 24 वर्ष होतं. तृप्ती ही दिसायला सुंदर होती, स्वभावाने अगदी चांगली होती. आणि ही जी तृप्ती आहे ही तृप्ती लहानपणापासूनच अगदी लाडाने वाढलेली होती.
खरं तर मंडळी, यांचं जे कुटुंब होतं ते अतिशय सुखी आणि समाधानी होतं. समाजामध्ये मान सन्मान होता, कारण या तृप्तीचे वडील हे जे आहेत, हे वडील स्वतः SRPFमध्ये कामाला होते आणि ते चांगल्या PSI दर्जाच्या पोस्टवरती कामाला होते आणि आत्ता मंडळी ते रिटायर झालेले होते. अगदीच ती तृप्ती सगळ्यांची आवडते, दिसायला अतिशय सुंदर गोंडस अशी ती तृप्ती. आणि या तृप्तीचं जे शिक्षण आहे ते लहानपणीचं सगळं काही शिक्षण हे श्रीपूर या ठिकाणी घडलं. आणि त्यानंतर मात्र या तृप्तीचं स्वप्न होतं की डॉक्टर बनायचं आणि अर्थातच घरच्यांचंही स्वप्न होतं की आपल्या मुलीनं मोठं व्हावं, डॉक्टर बनावं आणि म्हणून तिचं ॲडमिशन पुढील शिक्षणासाठी पुण्याला करण्यात आलं. पुण्याच्या एका नामांकित कॉलेजमध्ये तिला MBBSचं शिक्षण घेण्यासाठी पाठवण्यात आलं. खरं तर पैसा बक्कळ, कुठल्याही गोष्टीची कमतरता नव्हती, कारण SRPFमध्ये ते रिटायर झालेले तिचे वडील होते. आणि हे अर्जुन मंगळे यांनी आपल्या मुलीला शिक्षणासाठी पुण्याला तिचं ॲडमिशन वगैरे करून दिलं आणि आपल्या मुलीनं मोठं व्हावं, डॉक्टर व्हावं असं त्यांचं स्वप्न होतं. परंतु मंडळी, पुढे जे काही घडलं ते सगळं काही अनपेक्षित होतं. सगळं काही अनपेक्षित होतं, कारण ही जी तृप्ती आहे ही पुण्याला आली आणि पुण्याला आलेली असतानाच तिची एका तरुणासोबत ओळख झाली आणि पुढे जाऊन त्यांच्यामध्ये बोलणं वाढू लागलं आणि त्यांच्यामधूनच त्यांच्या लक्षामध्ये एक गोष्ट आली की ते दोघेजण एका जातीमधले आहेत. एवढंच नव्हे तर ते दोघेजण एकमेकांचे काहीतरी दुरून नातेवाईकसुद्धा आहेत. आणि अक्षरशः मंडळी यांच्यामध्ये ओळख वाढत गेली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. आता खरं तर तो मुलगा कोण होता, तर त्यांचं नाव आहे अविनाश वाघ. या अविनाशचं वय साधारणतः 26 वर्ष, 12वी 13वी जेमतेम शिक्षण झालेलं आणि एका कंपनीमध्ये तोही कामाला होता. आणि हा जो अविनाश आहे हा अविनाश मूळचा जळगावमधला. जळगावमध्ये चोपडा नावाने एक तालुका आहे आणि त्या चोपडा तालुक्यामध्ये राहणारा हा अविनाश. खरं तर आता हा पुण्यामध्ये होता आणि पुण्यामध्ये याची ओळख या तृप्तीसोबत झालेली होती. आणि मागाशीकच मी सांगितल्याप्रमाणे त्या ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. इथपर्यंत सगळं काही ठीक होतं, परंतु त्यांनी पुढे जो निर्णय घेतला तो निर्णय हा घरच्यांना न पटणारा होता. कदाचित त्यांच्यामध्ये विचारविनिमय झालेला असावं आणि त्यांनी ठरवलं की असताना आपण एका कास्टचे आहोत, एका जातीचे आहोत आणि शिवाय दुरून कुठून तरी नातेवाईक पण आहोत, तेव्हा आपण आता लग्न करावं. आणि हा लग्नाचा विचार त्यांच्या मनामध्ये आला आणि त्यांनी घरीही बोलायला सुरुवात केली. तेव्हा त्या मुलाच्या घरून त्यांना होकार आला, परंतु या मुलीच्या वडिलांना मात्र हे काही अजिबात पटलेलं नव्हतं.
कारण त्यांचं जे दोन्ही कुटुंबीय होते ते दोन्ही कुटुंबीय काहीतरी दुरून नात्यामध्ये लागत होते, त्यांच्यामध्ये काहीतरी जुने वादविवाद होते आणि त्याच्याचमुळे कदाचित यांचा हा लग्नाला विरोध होता. आणि त्या मुलीच्या वडिलांचे म्हणणे असं होते की आपल्या मुलीचं शिक्षण हे MBBS आहे, आता तिला मी डॉक्टर बनवतोय. आणि ती काय तिच्या डोक्यामध्ये हे खूळ शिरले की 12वी 13वी शिकलेल्या त्या पोरासोबत ती लग्न करायला तयार झाली. आणि खरं तर त्या लग्नासंदर्भातलं म्हणणं, त्या मुलीचं म्हणणं त्या वडिलांना अजिबात पटलं नाही. कारण त्यांचं मत असं होतं की हिनं आता डॉक्टर व्हावं आणि डॉक्टर झाल्यानंतर शांतपणे निवांतपणे तिचं लग्न लावून देता येईल. आता याच्यामध्ये दोष कोणाचा हेही सांगणं फार कठीण आहे, परंतु कायद्याने जर बघायला गेलं तर कायद्याने तो बाप दोषी आहे. तो कसा आणि पुढं नेमकं काय घडलं ते सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये आता लगेच मी पुढे तुम्हाला सांगतो. मंडळी, त्या मुलीनं त्या वडिलांचं ऐकलं नाही आणि त्या मुलासोबत तिनं लग्न केलं. हा अविनाश जो आहे, अविनाश वाघ, हाही कंपनीमध्ये कामालाच होता आणि त्याच्यासोबत या तृप्तीने लग्न केलं. आता लग्नाला बरेचसे दिवस निघून गेले, एक वर्ष झालं आणि लग्नाच्या एक वर्षानंतर तो जो अविनाश आहे त्या अविनाशच्या बहिणीचं लग्न हा त्याच्या गावाकडे होतं. आणि हा जो अविनाश आहे, हा अविनाश आणि तृप्ती हे दोघेजण त्या अविनाशच्या बहिणीच्या लग्नासाठी चोपडा या ठिकाणी गेले. डॉक्टर आंबेडकर नगर भागामध्ये त्या मुलीचं लग्न होतं आणि त्याच्यासाठी हे दोघेजण तृप्ती आणि अविनाश गेले. मंडळी, तारीख होती 26 एप्रिल 2025, वार होता शनिवार आणि सायंकाळची वेळ होती. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. मोजकेच पाहुणे रावळे वगैरे आलेले होते, कारण त्या दिवशी होता हळदीचा समारंभ आणि दुसऱ्या दिवशी होतं लग्न. खरं तर मंडळी, लग्नापेक्षा हळदीलाही थोडीशी कमीच माणसं असतात, परंतु जेमतेम असा बराचसा पाहुण्या रावळ्यांचा तो गोतावळा जनगोतावळा जमलेला होता. आणि अशा वेळी त्या मंगलमय वातावरणामध्ये सायंकाळचं पूर्ण वारा वगैरे शांत होता आणि अशा वेळी त्या नवरी नवरदेवाला हळद लावली जात होती. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं, सगळीकडे चेष्टा मस्करी वगैरे चाललेली होती आणि त्या नवरी नवरदेवाला हळद लावत असताना फोटो वगैरे काही सगळे काही काढले जात होते. मंडळी, सगळे नातेवाईक त्या ठिकाणी जमलेले होते आणि याच हळदीच्या कार्यक्रमाला हा जो आहे अविनाश आणि ही तृप्ती हे दोघेजण आलेले होते. कारण स्वतः त्या अविनाशच्याच बहिणीचं लग्न होतं आणि त्याच्याचसाठी हा आपल्या तृप्तीला घेऊन आलेला होता. ही तृप्ती म्हणजे खरं तर त्या तृप्तीसोबत त्यानं अगोदर प्रेमविवाह केलेला होता आणि त्यांच्याही लग्नाला एक वर्ष पूर्ण झालेली होती. आणि मंडळी, ही जी तृप्ती आहे ही तृप्ती 4 महिन्याची गर्भवती होती. आणि मंडळी, आत्ता मात्र रात्रीच्या 9 ते 10 वाजलेल्या होत्या. सगळे काही पाहुणेरावळे त्या ठिकाणी जमलेले होते आणि आत्ता हा हळदीचा कार्यक्रम रांगामध्ये आलेला होता. आलेली ती पाहुणे रावळ्यांची लहान लहान लेकरं त्या मंडपामधून इकडून तिकडे पळत होती, किलबिलाट करत होती. नवनवीन रंगी बेरंगी त्यांनी घातलेले ते ड्रेस आणि याच्याचमुळे त्या हळदीच्या कार्यक्रमाला वेगळीच काही शोभा येत होती.
आणि अशा या आनंदाच्या सगळ्या काही वातावरणामध्येच त्या गेटमधून बाहेरून एक व्यक्ती तोंडाला रुमाल बांधून आला. तो व्यक्ती कोण होता? तर तो व्यक्ती त्या तृप्तीचा वडील होता, अर्जुन मंगळे, वय साधारणतः 55. आणि हे जे अर्जुन मंगळे आहेत, हे मगाशी सांगितलेले त्या तृप्तीचे वडील. आता खरं तर मंडळी, जावयाच्या बहिणीचं लग्न आहे आणि या जावयाच्या बहिणीच्या लग्नामध्ये हे अर्जुन मंगळे आलेले आहेत. खरं तर मंडळी, त्यांच्या मुलीनं हा त्या जावयासोबत प्रेमविवाह केलेला होता आणि तोच विवाह त्यांना मान्य नव्हता. साधारणतः एक वर्षापूर्वी त्यांचा तर विवाह झालेला होता, त्यांनी ते लग्न केलेलं होतं. परंतु त्यांच्या डोक्यामध्ये असा एक विचार आलेला होता की आता आपण आपल्या मुलीला संपवून टाकावं. खरं तर मुलीच्या लग्नाला एक वर्ष झालेलं होतं आणि सध्या मात्र ती जी मुलगी आहे ही 4 महिन्याची गर्भवती होती. आणि जावयाच्या बहिणीच्या लग्नामध्ये त्यांनी आता एंट्री केलेली होती, ते आलेले होते, त्यांच्याजवळ पिस्तूल होती आणि हळूच ते त्या नवरीच्या जवळ गेले. म्हणजे नवरीच्या जवळ बसलेल्या त्या आपल्या मुलीकडे त्यांनी लक्ष वेधून घेतलं आणि त्या तृप्तीला जवळून त्यांनी पिस्तूलमधून गोळी झाडली. अक्षरशः मंडळी, त्याच ठिकाणी ती तृप्ती त्याच ठिकाणी कोसळली. अगदी हळदीने माखलेले ते चेहरा होता, हळदीने माखलेले हात होते, कारण त्या नवरी नवरदेवाला ती हळद लावत होती. आणि ती तृप्ती मात्र आता त्याच ठिकाणी आता पडलेली होती. आणि लगेचच त्या अर्जुन मंगळेनी अगदी क्षणार्धामध्ये आपल्या जावयाकडे बंदूक रोखली आणि मुलीला या ठिकाणी मारून टाकलेलं असताना लगेचच जावयावरती सुद्धा 2 गोळ्या झाडल्या. अक्षरशः मंडळी, त्यांची एक गोळी त्या अविनाश म्हणजे त्या जावयाच्या कमरेला लागली आणि तेही त्या ठिकाणी कोसळले, त्या ठिकाणी पडले. परंतु ते मात्र आता जिवंत राहिले आणि pune या ठिकाणी त्यांचे उपचार वगैरे सुरू आहेत. आणि मंडळी, ही जी तृप्ती आहे ही मात्र आता त्या ठिकाणी मरून पडलेली होती आणि त्या जमलेल्या पाहुणे रावळ्यांनी ह्या वडिलांना मात्र आता ताब्यामध्ये घेतलेलं होतं, त्यांना घेरलेलं होतं. कारण मंडळी, ते सुद्धा SRPFमधले जवान होते. बघा मंडळी, ज्या बापानं आपल्या लेकीला मारलं तो बाप SRPFमध्ये PSI या चांगल्या पदावरती होता. मग नेमकं घडलंच कसं, त्याच्या मनामध्ये हा विचार का नेमका शिजला? खरं तर मंडळी, खोटी प्रतिष्ठा. होय, मी स्पष्टपणे बोलतो की ही प्रतिष्ठा खोटी प्रतिष्ठा आहे. जर आपल्या लेकरा बाळांच्या स्वप्नांच्या पुढे किंवा जेव्हा आपल्या लेकरा बाळांचं जर जीवन तुम्ही उद्ध्वस्त करत असाल, राखरांगोळी करत असाल, तर तुमची ही प्रतिष्ठा ही कवडीमोल आहे, ही प्रतिष्ठा शून्य आहे. पुढे मग लगेचच या गोष्टीची खबर पोलिसांना मिळाली की आंबेडकर नगरच्या या या भागामध्ये अशा प्रकारची काहीतरी घटना घडलेली आहे. हे पोलिसांना तात्काळ समजलं आणि लगेच त्या ठिकाणी पोलीसही गेले. मंडळी, त्या वडिलांना पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलं आणि त्यांनी ज्या पिस्तूलमधून गोळ्या घातल्या, ज्या पिस्तूलमधून स्वतःच्या मुलीचा जीव त्यांनी घेतला, ते पिस्तूल त्या पोलिसांनी ताब्यामध्ये घेतले. त्या वडिलांनाही ताब्यामध्ये घेतले. त्यांच्यावरती गुन्हे वगैरे जे काही दाखल झालेले असतील, पुढे त्यांच्यावरती काय कारवाई होणार किंवा हे प्रकरण कोर्टामध्ये कसं चालणार, याच्यापेक्षा आपण दुसऱ्या बाजूकडे थोडं जास्त लक्ष देणं महत्त्वाचं आहे.
कारण हे खरं तर मंडळी समाजामधलं वास्तव आहे. सैराटसारखा चित्रपट आपण बघितला आणि त्या सैराटपेक्षाही विद्रूप आणि मनाला चटका लावणारी, मनाची जीवाची तगमग करणारी ही स्टोरी. मंडळी, सैराट हा चित्रपट होता तो केवळ मोबाईलवरती, टीव्हीवरती बघून सुद्धा लोक एवढे हळहळत होते की त्या परशाला आणि आर्चीला मारल्यानंतर लोकांना एवढ्या वेदना जाणवत होत्या. परंतु हे तर वास्तव, हे तर खरोखरच घटना अशी घडलेली होती की ती सैराटला सुद्धा लाजवेल आणि सैराटपेक्षाही अंतर्मनाला थोडंसं वेगळं दुःख देऊन जाईल. कारण मंडळी, ती जी मुलगी होती त्या मुलीची आता मात्र हत्या ही स्वतःच्या वडिलांनी केलेली होती आणि ती मुलगी 4 महिन्याची गर्भवती होती. 4 महिन्याचं बाळ त्या मुलीच्या पोटामध्ये होतं आणि त्या एका बापानं स्वतःच्या आपल्या लेकराला, स्वतःच्या मुलीलाही मारलं आणि त्या मुलीच्या गर्भामध्ये, मुलीच्या पोटामध्ये असणाऱ्या त्या आपल्या नातवालाही मारलं. मंडळी, आत्ता जी मी तुम्हाला ही वास्तविक स्टोरी सांगितली ही खरं तर घडून गेलेली स्टोरी आहे. परंतु आत्ता मात्र आपल्याला किती जरी वाईट वाटलं तरी एकदा घडून गेलेल्या या घटनांमध्ये आपण मात्र बदल करू शकत नाही. परंतु एक गोष्ट अशी आहे की या घटनांमधून मात्र आपण बोध घेऊ शकतोय. हे समाजामधलं वास्तव आहे, हे वास्तव कुठंतरी रोखलं पाहिजे. अशा स्टोऱ्या परत घडू नयेत, अशा गोष्टी घडू नयेत, याच्यासाठी मात्र आपण चिंतन करू शकतोय, विचारविनिमय करू शकतोय. पालकांनी सावध राहिलं पाहिजे, आपल्या मुलांवरती लक्ष दिलं पाहिजे, नव्हे नव्हे त्यांचं मत काय आहे त्यांना समजून घेतलं पाहिजे. खरं तर आता 10पैकी 7 ते 8 हे प्रेमविवाह होत आहेत. मग प्रेमविवाह हा गुन्हा आहे का, हे खरं तर आपण बघितलं पाहिजे. खरं तर पालकांच्या काहीतरी स्वाभिमानाला कुठे ठेच लागत असेल तर त्यांनी एक गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे. होय, मी पालकांना सुद्धा सांगतोय की तुमच्या स्वाभिमान इतका मोठा आहे का की तो तुमच्या लेकराचं सुद्धा जीवन क्षणार्धामध्ये हिरावून घेईल. अगदी पोटच्या लेकराला तुम्ही जन्म दिला, लहानाचं मोठं केलं आणि त्याची एक चूक तुम्ही पदरामध्ये घेऊ शकत नाही. एका पारड्यामध्ये ते आपलं लेकरू आणि एका पारड्यामध्ये जर तुमचा स्वाभिमान ठेवला तर तुमचा स्वाभिमान इतका जड आहे का? मंडळी, आपण मान्य करूयात की ती मुलगी चुकली, जिनं बापाच्या विचारांच्या विरोधामध्ये, बापाच्या विरोधामध्ये जाऊन वैयक्तिक तिनं स्वतःचं लग्न केलं. मान्य आहे ती मुलगी चुकली, मग तिच्या चुकीला एवढी मोठी शिक्षा देणं हे योग्य आहे का? थेट तिचा जीव घेणं, क्षणार्धामध्ये तिला संपवणं, अक्षरशः 4 महिन्याची ती गर्भवती मुलगी, तिच्या पोटामध्ये सुद्धा लहान लेकरू आणि हे सगळं काही उद्ध्वस्त करणं, हे सगळं काही संपवणं हे योग्य आहे का? खरं तर तिला वेगळ्या प्रकारचीही ते आईवडील शिक्षा देऊ शकत होते. तिनं प्रेमविवाह केला, मान्य आहे, तुम्ही तिच्याकडे जाऊ नका, तिला अजिबात आयुष्यभर तुम्ही बोलू नका. 5-10 वर्ष जरी तुम्ही नाही बोलला किंवा अगदी वर्षभर तुम्ही नाही बोलला तर आपले आईवडील आपल्याला बोलत नाहीत हा पश्चातापसुद्धा त्या मुलीला फार मोठी शिक्षा देऊन जातोय. होय मंडळी, हे एकदम सत्य आणि वास्तव आहे. परंतु सर्रासपणे आता हे प्रेमविवाह जे आहे ते प्रेमविवाह होत आहेत, हे सगळं रोखणं शक्य आहे का? सगळ्याच या सर्रासपणे प्रेमविवाह करणाऱ्या मुला-मुलींसोबत अशा प्रकारे हिंसक वागणं, त्यांना अगदी ठार जीवे मारणं हे कितपत योग्य आहे याचाही विचार करायला हवा.